तर भांड बहिण काय केलं माहिती का? बघा कुकर लावलं, त्याच्यामध्ये मटण टाकलं मी शिजायला आणि झालंय असं की ते फुस फुस फास फुस फुस फास फुस वाजायला लागले. कारण की पहिलं पण आहे ना ते असं म्हणजे थोडं असं तिकडून हवा गेली होती, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला लांबून दाखवलं. आता दाजीला कामावून बोलिलंय मी, दाजीला म्हणलंय दाजी ते ते काय म्हणतात त्याला, कूलर, कूलर नाही मी कुकर कुकर <laughs> कुकर फस फुस वाजायला लागलंय म्हणलं. बघू शकता तुम्ही, हे बघा हे जे आहे का हे मला लागत नाही, इकडून हवा चालली याची, हे आट्याचं आहे. तर हे आहे ना जसं आणलंय ना, जसं हे मिक्सर म्हणजे कुकर आणलंय तसं आहे ना, मी दोनदा तीनदा लावला असं, पण दोनदा तीनदा लावले दोनदा तीनदा पण ते फुस फट कंडिशन होतंय. तर तुम्ही सांगा आता काय करू काय नाही, मला काही सुधारणा नाही आहे आणि ते लावताच येत नाही मला. दाजीला बोलावं लागतंय कामावरून, दाजीला दाजी कामाला गेलं ना दाजीला म्हणावं लागतं दाजी ये ना प्लीज ते लावून दे ना प्लीज, असं करावं लागतंय. मग सांगा काय करू भावना बहिण, दुसरं बदली करू का, म्हणजे बदली करू का दुसरं घेऊ का असं वाटायला लागलंय. बघा हे का. आणि भूक तर अशी लागली असं वाटायलंय कधी मटण होईन आणि कधी मी खाईन. काय सांगू तुम्हाला, रात्रभर रात्री स्वप्नात यायला दोन दिवस झालं मटण नाही खाल्लं तर, दोन दिवस झालं मटण नाही खाल्लं तर रात्रभर माझ्या स्वप्नात जस काय मी कलेजी फ्राय करायले, जस काय मी अद्रक लसण टाकून मटण खिमा बनवायला लागले, जस काय मी काळ्या मसाल्यात मटण बनवायला लागले, जस काय मी हिरव्या मसाल्यात मटण बनवायले. अरे बेबान काय राव, मसाला बिसाला हा बघा करून तुला इकडे तयार आहे बघा, हाय का झापून हे बघा भाकरी टाकल्यात, भात केलाय, चपात्या केल्यात आणि आता हे असं सोंग आहे. सांगा आता तुम्ही सांगा मी काय करू. अबे मेरे को मटन खाने का और शिजरा नाही पण लागलं नाही ने. मला लय बी वाटायला इकडून आवाज आली इकडून इकडून. टाका मग एक एक कमेंट. चला बदली करू का हे कुकर? हे आहे बघा, कारण की लय जण म्हणले होते मला जरा घेतलं होतं का की ताई तुम्ही चांगल्या कंपनीचं घ्यायचं होतं, चांगल्या कंपनीचं दोन हजाराचं आहे बरं का, असं नाही कमी पैशाचं. एक तर मला काही समजत नाही ते भांड्यातलं, तुम्हाला माहिती आहे ना, मला भांड्यातलं आणि ते सोन्यातलं म्हणलं तर मला काय कळत नाही बघा काय कसं काय घ्यायचं तर. हां मला कपड्यातलं कळत आहे, कपड्यातलं कसं कपडे घ्यायचे तर आहे की नाही ते कळत आहे, पण हे भांड्या बिंड्यातलं आपल्याला नाही कळत आहे. तर मग त्याच्यामुळं काय केलं माहिती आहे का, ते आणलंय दोन हजाराचं आणलंय आणि ते आणलंय जसून तसंच पडलेलं आहे, ते दोनदा तीनदा लावलंय. तर हे याचं हे बघा, हे असं आहे ते, हे बघा हे पण पहिलं पण हे असं आहे आपलं, पण हे लागत आहे बरं का मला, ते लागतच नाही भांडणं बहिणं, काय माहिती दुसरंच घेते. काय करू सांगा मला कमेंटमध्ये, एक कमेंट करून.